नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात अनेक विद्यार्थी व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती अनेक प्रश्न विचारत आहे. तर या संदर्भात आपण डिटेल माहिती देणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत जो टॅब मिळतो तो कोणत्या कंपनीचा मिळतो, तर याच्यामध्ये आपण सगळ्यात माहिती घेतली होती. मागच्या वर्षी जे टॅब वितरण झालं होतं तर त्याच्यामध्ये सॅमसंग आणि लेनोवो या दोन कंपनीचे टॅब वितरण करण्यात आले होते. तर याचबरोबर पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की अनेक विद्यार्थी विचारत आहेत की टॅब वितरण कधी होणार. तर लक्षात घ्या, जोपर्यंत merit list पोर्टलवरती प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत हे टॅब वितरण केले जात नाही. आणि हे टॅब वितरण तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी केलं जातं. त्या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यासाठी कॉल देखील येतो आणि तुम्हाला तुमचं ओळखपत्र घेऊन त्या ठिकाणी जावं लागतं. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना पोस्टाच्या माध्यमातून देखील हे जे टॅब आहे ते टॅब वितरण झालं होतं. आणि याचबरोबर पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की महाज्योतीमार्फत जेई, नीट आणि M H T C E T तर याचा ऑप्शन जो आहे तुम्हाला कोणता कोर्स घ्यायचा आहे तो ऑप्शन देखील उपलब्ध करून दिला जातो. येत्या काही दिवसामध्ये हा ऑप्शन उपलब्ध करून दिला जाईल. आणि त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की अनेक विद्यार्थी विचारत आहेत की याच्यामध्ये कोणत्या कंपनीचं सिम टाकायचं असतं. तर अनेक विद्यार्थ्यांचा हा प्रश्न होता. तर लक्षात घ्या, महाज्योती पोर्टलमार्फत सिम निवडण्याची संधी असा एक गुगल फॉर्म तुम्हाला दिला जातो. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या कंपनीचं सिम हवं आहे, तुमच्याकडे नेटवर्क कुठला आहे, चांगलं नेटवर्क असेल त्याच नेटवर्कचं सिम तुम्हाला निवडायचं आहे. आणि या सिमच्या माध्यमातून दररोज सहा जी बी इंटरनेट आणि दोन वर्षासाठीचा हा पॅक राहतो. एकदा सिम ॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्हाला सिमची कंपनी बदलता येत नाही आहे. तुम्ही जर कंपनी बदलली तर तुम्हाला हा प्लॅन ॲक्टिव्ह राहत नाही. अनेक विद्यार्थी विचारत आहेत की आम्हाला कन्फर्मेशन मेसेज फॉर्म भरण्याचा आलेला आहे तर आम्हाला टॅब मिळेल का? तर अशा प्रकारे कोणालाही टॅब वितरण केलं जात नाही आहे. टॅब वितरण हे merit listमध्ये नाव येणं अपेक्षित असतं. ज्यांचं merit listमध्ये नाव येईल त्यांनाच कन्फर्म हा टॅब मिळणार आहे. तर तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेकरता दहा तारखेपर्यंत मुदत होती. जर याच्यामध्ये जर वाढ झाली तर merit list येण्यास उशीर होणार आहे. तर महाज्योती टॅब योजनेसंदर्भात डिटेल माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. जर तुमच्या कोणत्या अडचणी असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आणि या व्हिडिओच्या चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर अशा प्रकारे महाज्योती संदर्भात कन्फर्म अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.